दिनांक 6 मे 2024 रोजी जालना लोकसभा मतदारसंघासाठी युनिव्हर्सल हायस्कूल MIDC Chikalthana, Chhatrapati Sambhajinagar येथे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय पातळीवरून प्रयत्न करण्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. या प्रशिक्षणात जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी झोनल अधिकारी, बूथ अधिकारी, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणूक सहाय्यक अधिकारी राम साळुंखे, शेषराव झालटे, काकडे सर यांनी सहकार्य केले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.